लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करण्याकरता उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा इथे दौरा करतायत. पण कल्याणचा दौरा करताना माणसं इतर शिल्लक राहिलेले जिल्ह्यातील सेनेचे कार्यकर्त्यांना निरोप पाठवला आहे की त्यांनी माणसं आणावीत. जर माणसं येऊ शकत नसतील तर त्यांना 500-500 रुपये देऊन घेऊन माणसं घेऊन या, असा टोला नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे. नवी मुंबईमध्ये शिल्लक सेनेचे आदित्य ठाकरे यांनी दौरा केला आणि दौऱ्यामध्ये शिल्लक राहिलेले कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत सहभागी झाले. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून बेलापूरचे मतदारसंघाचे शहर प्रमुखांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात पक्षप्रवेश केला आहे, असं देखील म्हस्के यांनी सांगितलं.
कल्याणचा, परंतु त्याकरता माणसं जे इतरत्र जे शिल्लक राहिलेले आहेत, मुंबई, ठाणा, नाशिक, आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधली, एवढी वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आत्ताच निरोप पाठवलेले आहेत, प्रत्येकाने माणसं आणा, अशी माणसं येत नसतील तर 500-500 हजार रुपये देऊन माणसं आणा, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. ज्यावेळी त्यांनी फिरायला पाहिजे होतं त्यावेळी ते फिरले नाहीत, त्यामुळे तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं, अशी परिस्थिती त्यांची झालेली.